नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, अखेर आपला पी एम किसानच्या हप्त्यानंतर येणारा नमो सन्मान निधी योजनेचा हप्ता, सातवा हप्ता पेंडिंग होता. या संदर्भात खूप काही चर्चा ना उधाण आलं होतं, योजना बंद झाली असं वगैरे खूप काही गोष्टी यामध्ये आल्या होत्या, कारण की राज्य सरकार त्याच्यामध्ये लक्ष घालत नव्हतं. आणि आता फायनली त्या संदर्भातील जी आर आला आणि जी काही तरतूद आहे त्या निधीसाठीची, त्या तरतुदीचा जी आर आलेला आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जी आर आजच्या डेटला प्रकाशित झाला आहे. आता ही जी काही रक्कम आहे, ही रक्कम आपल्या अकाउंटमध्ये कधी ट्रान्सफर होईल, तर येत्या जास्तीत जास्त दहा ते बारा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम ट्रान्सफर करण्यात येणार आहे. आणि या संदर्भातील जी आर जी काही निधी आहे, किती निधी लागणार आहे, याच्यामध्ये जी काही किती शेतकरी पात्र असतात त्याच्यानुसार जो काही निधी राज्य शासनाकडनं मंजूर झालेला आहे, तो मंजूर निधीच्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या दहा ते बारा दिवसामध्ये हा ट्रान्सफर होणार आहे. पण तत्पूर्वी अजून देखील जर काही शेतकऱ्यांचे ई के वाय सी किंवा नवीन जे शेतकरी ॲड झाले आहेत किंवा कोणाला पी एम किसानचा हप्ता येतो, नमो शेतकरीचा हप्ता येत नाही, असे जे काही शेतकरी आहेत त्यांनी लवकरात लवकर याच्यामध्ये आपलं अपडेशन करून घ्या, म्हणजे तुम्हाला याचे पैसे मिळतील. मित्रांनो, आनंदाची बातमी, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.